नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसाला भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमी त्याच त्याच पद्धतीने बनवलेली भेंडीची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने मसाला भेंडी नक्की बनवा. बनवायला सोपे आहे, कमी साहित्यामध्ये झटपट होते आणि चव मात्र खूप छान आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवा. मी भेंडी कट करून घेतलेली आहे, त्याचं दोन भाग करून घेतलेले आहेत. देठाकडचा आणि पाठीमागचा भाग कट करून अशा पद्धतीने दोन भाग करून घेतलेले आहेत. एक चमचा बेसन आपल्याला लागणार आहे आणि मोठे 3 टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, त्यातील बिया काढून स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 10-12 आपल्याला लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. टोमॅटो जे कट करून घेतलेले त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण मसाला भेंडीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. एक चमचा इथं बेसन घेतलेला आहे, म्हणजे डाळीचं पीठ एक चमचा घेतलेला आहे. जास्त बेसन घ्यायचं नाही, नाहीतर मसाला भेंडी बनवल्यानंतर त्याची चव बदलेल. एक चमचा पुरेसा आहे. एक चमचा बेसन घालायचं, त्यामुळे मसाला पण छान बनतो आणि त्याची चव छान लागते. म्हणून मसाला बनवत असताना एक चमचा बेसन नक्की घाला. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड त्यामध्ये घालायचे आहे. 2 चमचे लाल तिखट त्यामध्ये घातलेलं आहे. हे जे लाल तिखट घातलेलं आहे ते तिखट नाही, म्हणून आपण नंतर तिखटासाठी कांदा लसूण मसाला त्यामध्ये घालणार आहे. आणि अर्धा चमचा धनेपूड जिरेपूड इथे घातलेले आहे आणि नंतर फोडणीमध्ये अर्धा चमचा जिरेपूड धनेपूड घालायचे आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनच्या ज्या काही गाठी त्यामध्ये राहणार नाहीत, म्हणून चमच्याने असं छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला 2 चमचे दही मिक्स करायचं आहे. तोपर्यंत हा जो मिक्स केलेला मसाला आहे तो साईडला ठेवून भेंडीला हळद, मीठ आणि थोडासा मसाला लावून थोडीशी भेंडी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड घालायचे आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडीसाठी लागणारा जो मसाला बनवून घेतलेला त्यामध्ये दही घातलं नव्हतं, इथे आता 2 चमचे दही घालायचं आहे. दही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखी त्यामध्ये 2 चमचे दही घालू शकता. दही घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर भेंडी आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. तेलामध्ये ही भेंडी थोडीशी परतून घेऊया. भेंडी थोडीशी भाजून घेतली की तर चवीला छान लागते. नंतर मसाल्यामध्ये भेंडी भाजली जात नाही आणि भेंडी थोडीशी भाजून घेतल्याशिवाय चव छान लागत नाही, म्हणून थोडीशी हळद, मीठ, धणेपूड, जिरेपूड त्याला लावलेलं आहे आणि ती छान अशी तेलामध्ये आपण थोडीशी फ्राय करून घेऊया.
भेंडी स्वच्छ धुवून छान अशी कपड्याने पुसून घेतली तर ती चिकट होत नाही आणि अशी थोडीशी फ्राय करून घेतली की भेंडीचा चिकटपणा निघून जातो. आता एका गॅसवरती आपल्याला कढई गरम करण्यासाठी ठेवलेली, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये आपल्याला मसाले भेंडी बनवून घ्यायची आहे. मग खडे मसाले तुम्हाला जे घालायचे आहेत ते तुम्ही घालू शकता. मी 2-3 लवंग घातलेले आहेत आणि दालचिनी फक्त त्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही थोडंसं जिरे मोहरी पण त्यामध्ये ॲड करू शकता, मी घातलेली नाही. 10-12 लसणाच्या पाकळ्या होत्या, त्या मोठ्या कुटून घेतलेल्या. तो आपल्याला लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मी लसूण भरपूर घातलेला आहे. भेंडीची भाजी बनवत असताना किंवा मसाले भेंडी बनवत असताना लसूण भरपूर घालायचा, म्हणजे भाजीची चव छान लागते. आणि हा लसूण आहे हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे. कांदा छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा तांबूस कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. यामध्ये 1-2 हिरवी मिरचीचे काप कट करून तुम्ही घालू शकता. सुरुवातीला जे आपण लाल तिखट घातलेलं ते तिखट नव्हतं म्हणून इथे कांदा लसूण मसाला मी 2 चमचे घातलेला आहे. त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं. टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतलेली ती इथे आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट बनवण्या अगोदर टोमॅटो भाजून घेतला नव्हता म्हणून इथे तेल सुटेपर्यंत छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता धनेपूड घातलेली आहे, जिरेपूड घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटोला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. जो मसाला बनवून घेतलेला तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हा मसाला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आपण त्यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे लो फ्लेमवरती छान असं तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. मसाला छान असा त्यामध्ये भाजला होता, त्यामुळे आता ही जी भेंडी आहे ती फ्राय करून घेतलेली त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. भेंडी तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर थोडीफार शिजली जाते आणि भेंडी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ दिली. छान अशी मसाल्यामध्ये भेंडी शिजू दिलेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घाला. माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातली नव्हती. आणि तुम्ही इथे पाहू शकता मसाले भेंडी आपली तयार आहे. ही मसाला भेंडी तुम्ही टिफिनमध्ये झटपट बनवून देऊ शकता. नेहमी तीच तीच भेंडी जर खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने ही भेंडी नक्की बनवा, चवीला खूप छान लागते. एकदा बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.